रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यात तुळशी गावातील सुतारवाडी येथे दुर्मिळ अशा पंचक्रोशीतील शनी मंदिराची स्थापना करण्यात आली आहे. पप्पू सद्गुरू श्री भक्तराज महाराजांचे शिष्य पप्पू सद्गुरू श्री मदन महाराज यांच्या हस्ते या मंदिराची स्थापना झाली आहे. पंचधातूची मूर्ती असणारे हे मंदिर शनी कोपतो, शनिदेवाच्या बाबतीतली लोकांच्या मनातली भीती दूर व्हावी या हेतूने स्थापन करण्यात आलेले आहे, अशी माहिती मंदिर व्यवस्थापनाकडून देण्यात आली आहे.
आपल्या खेड तालुक्यातील तुळशी गावात सुतारवाडी येथे हे स्थापन झालेलं शनीचं मंदिर. सांगण्याला अत्यंत आनंद होतो की परमपूज्य सद्गुरू भक्तराज महाराजांचे परमशिष्य सद्गुरू मदन महाराज यांच्या हस्ते, यांच्या श्वासातून, यांच्या तपश्चर्येतून या मंदिराची स्थापना झालेली आहे. आणि हे अत्यंत दुर्मिळ असं मंदिर इथे शनीचं मंदिर जवळपास पंचक्रोशीत नाही, पंचधातूची मूर्ती असून ही प्राणप्रतिष्ठित स्वतः महाराजांच्या हस्ते झालेली आहे. आणि या मूर्तीची स्थापना एकोणीस मे दोन हजार तेवीस रोजी या मंदिरामध्ये झाली. तरी सांगण्याचा उद्देश असा, सर्व लोकांच्यासाठी हे खुलं असून इथे ईश्वराचं नाम व्हावं, शनी महाराजांबद्दलची भीती माणसांच्या मनातमधून जावी, शनी कोपतात असं जी भीती आहे ती मदन महाराजांच्या म्हणण्यानुसार शनी यासारखा दाता नाही पण टाळल्याशिवाय देता नाही. शनी तुम्हाला अध्यात्मामध्ये खूप पुढे नेतो, आध्यात्मिक प्रगती करतो, तुमची कर्म सगळी भोगून संपवतो, असे हे शनी महाराज आहेत. यांच्याबद्दलची जी भीती दाखवली जाते ती कमी करण्यासाठी महाराजांनी त्यांना प्रेमानं कसं आपलंसं करावं ही शिकवणूक भक्तगणांना दिली. तर इथल्या आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या लोकांनी इथे दर्शनाचा जरूर लाभ घ्यावा. तुळशी इथे हे मंदिर आहे. मोरे आमचे श्रीराम मोरे आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत, त्यांच्या या स्थानावरती, गुरुस्थानावरती या मंदिराची स्थापना आमचे गुरुबंधू आहेत ते बाबांनी एकोण एकोणीस मे दोन हजार तेवीस रोजी केली. माझी सर्व भक्तगणांना विनंती आहे की त्यांनी अखंड शनी महाराजांच्या सेवेत राहावं, नामस्मरणात राहावं आणि परस्परातला ईश्वर ओळखावा आणि आपल्या हिंदू संस्कृतीनुसार, परंपरेनुसार भयाचा देव काढून भक्तीचा देव आपल्या हृदयामध्ये बसवावा. भीतीचा देव नसून तो भक्तीचा आहे. धन्यवाद.